नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. लोकमत. 50,000पर्यंत कर्ज, वर्षाला 2% व्याज. स. सो. खंडाळकर. लोकमत न्यूज नेटवर्क, छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळातर्फे वैयक्तिक थेट कर्ज योजना व दीर्घ मुदतीची कर्ज योजना अशा दोन योजना राबविण्यात येत आहेत. दिव्यांगांना 2% व्याजाने 50,000पर्यंत व वार्षिक 5 ते 9% व्याजदराने 5 लाखांपर्यंत कर्ज दिले जाते. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळातर्फे निधी नसल्याने 2016 ते 2021पर्यंत 250 प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यावर भर देण्यात येत आहे. 2023 साली 700 अर्ज आले होते. त्यापैकी 65 प्रकरणे मंजुरीसाठी मुंबईला पाठवण्यात आली. आता मंजुरीपत्र येत आहेत. 5 लाखांसाठी अधिक कर्ज येत आहेत. कारण 50 हजारात एखादा व्यवसाय उभा राहू शकत नाही. अर्ज कोठे करणार? ww.mshfdc.co.in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज उपलब्ध आहेत. त्यानंतरची प्रक्रिया ऑफलाईनच करावी लागेल. 50,000पर्यंत, 50 हजारापासून 5 लाखापर्यंत कर्ज वैयक्तिक थेट कर्ज योजनेअंतर्गत 50,000 रुपये व दीर्घ मुदती कर्ज योजनेअंतर्गत 5 लाख रुपये कर्ज मिळते. वर्षाला 2% व्याज. 50 हजारांच्या कर्जासाठी 2% व 5 लाखाच्या कर्जासाठी 5 ते 9% व्याजदर आहे. थकीत कर्जदार लाभार्थी कर्जाची रक्कम भरत नसल्याकारणाने नवीन अर्जदारास कर्ज देणे शक्य होत नाही. कारण छत्रपती संभाजीनगर कार्यालयाची कमीत कमी थकीत रक्कम 6 कोटी 52 लाख रुपये आहे. त्यामुळे नवीन कर्जदारास लवकर कर्ज देणे शक्य होणार नाही, असे मुख्यालयातून कळविण्यात आले आहे. महामंडळाचे जे थकीत असलेले दिव्यांग लाभार्थी आहेत, त्यांनी कर्ज फेडण्यावर भर द्यावा. AU Shaikh, DM. कोणकोणत्या व्यवसायासाठी मिळते कर्ज? अर्जदार कोणत्याही व्यवसाय करू शकतो. अर्जदार कोणताही व्यवसाय करू शकतो. व्यवसायाचे कोणतेही बंधन नाही. कागदपत्रे काय लागणार? अपंगत्व प्रमाणपत्र, 15 वर्षे वास्तव्याचे प्रमाणपत्र, TC आणि अशिक्षित असल्यास तसेच प्रमाणपत्र, UDID card, Aadhaar card, PAN card, मतदार कार्ड, रेशन कार्ड, चार पासपोर्ट साईज फोटो, व्यवसायासाठी जागेचा पुरावा, इतर कुणाकडून कर्ज न घेतल्याचे शपथपत्र, कोटेशन असल्यास अनुभव प्रमाणपत्र, shop act licence, project report अशी एकूण कागदपत्रे लागतात. Hello Chhatrapati Sambhajinagar, page number 7, Jan 26, 2024, forward by iriligo.com. धन्यवाद.